तर ही बघा आमची rangpanchmi. होय, घरातली म्हणली तर काय पिंजार मारायचं पिंजार. ही पाड वेळ मोगा दोऱ्या आणि काय राहिला तर द्या म्हटलं, माझ्या मड्यावर घेऊन जातो. होय, कलरची काय गरज नाही आज, कलर कशाला लागतोय खरे. उन्हात काय तिची मनात धग उसाळली का नाही, ए लाई लाईच मग नुसतं नुसतं ठिणगी टाकाई. मोगा घेऊन आले तरी गार पाण्याचा. म्हटलं बाबा घोडभर प्यायचा रिकाम व्हायचं, खरडूनच काढणार आहात सगळे. पिंजार भरायचं म्हणलं चेष्टा आहे. आवरा लवकर, बघायला माणसं आल्यात नऊ वाजता आणि आण लवकर. इथं आता धग उसळेल त्याचं काय नाही. फोप्यावर अंग तिची बना भाताला हाय कुस. धरा
मग लवकर उठायचं रे, लवकर
पाड वेळ घातला, धरा लवकर उठायचं. हे घ्या खाली, धरा मोगा. हसता काय तिची बना तिच्या बनीच मी.